नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकाताईंसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. आपल्याला माहिती आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये राष्ट्रीय पोषण महासप्ताह दोन हजार पंचवीस साजरा केला जात आहे. प्रत्येक वर्षी हा पोषण महा साजरा केला जातो. या वर्षीचा पोषण महा सतरा सप्टेंबर ते सोळा ऑक्टोबर पासून सोळा ऑक्टोबरपर्यंत आयोजित करण्यात येणार आहे. तर त्या कार्यक्रम कशा पद्धतीने आयोजित करायचे, त्यांची थीम काय असणार आणि त्या कार्यक्रमामध्ये आठ प्रत्येक आठवड्याचं शेड्यूल असते, त्या शेड्यूलप्रमाणे कशा पद्धतीने ते कार्यक्रम घ्यायचे हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा ताईंनो, हा आठवा दोन हजार पंचवीसमध्ये होणारा हा आठवा राष्ट्रीय पोषण महासप्ताह आहे. त्यामुळे याच्यामध्ये बघा खूप महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासमोर आलेली आहे. जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर प्रसाद मिरकिले सर यांनी हे परिपत्रक तयार केलेलं आहे आणि या परिपत्रकामध्ये नमूद केल्याप्रमाणे सर्व अंगणवाडी सेविकाताईंनी आपल्या अंगणवाडीमध्ये हे उपक्रम घ्यायचे आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, महिला व बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद सोलापूर, बालसमृद्धी इमारत, पहिला मजला. दिनांक बघा सोळा नऊ दोन हजार पंचवीस, म्हणजे आजच आलेले हे परिपत्रक आहे ताईंनो. प्रति बघा, बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प गा ग्रामीण सर्व जिल्हा सोलापूर. विषय बघा, राष्ट्रीय पोषण माह दोन हजार पंचवीस सतरा सप्टेंबर ते दो सोळा ऑक्टोबर निमित्त आयोजित कार्यक्रमाबाबत. संदर्भ बघा, उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येते की आठवा राष्ट्रीय पोषण महा दोन हजार पंचवीस हा सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून देशभरात जन आंदोलन उपक्रमांतर्गत साजरा करण्यात आले येणार आहे. खाली दिलेल्या मुख्य विषय आणि वेळापत्रकानुसार पोषण माह हा साजरा करण्यात यावा अशा सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे खाली दिलेले मुख्य विषयानुसारच सर्व अंगणवाडीमध्ये सर्व थीम्स राबवले जाव्या, यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. तसेच बघा, पोषण ट्रॅकरमध्ये सुद्धा डॅशबोर्डवर एंट्र्या करायच्या आहेत, त्याच्या संदर्भात सुद्धा मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. प्रत्येक दिवसाला कशाची एंट्री करायची हे सर्व सविस्तरपणे आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता तर मुख्य विषय कोणते हे पहा. लठ्ठपणा कमी करणे, साखर व तेलाचे सेवन कमी करणे हा एक नंबरचा मुद्दा आहे. बालपणाची काळजी आणि शिक्षण, ज्याला आपण ई सी सी म्हणतो, पोषण ही शिक्षण ही पी बी पी बी, अर्भक व बालक आहार पद्धती, पुरुष सहभाग, वोकल फॉर लोकल, स्थानिक सक्षमीकरण व स्वावलंबनासाठी एकत्रित कृती व डिजिटायझेशन. जन आंदोलन बघा, जन आंदोलन उद्देश देशभरात पोषण केंद्रित जनजागृती निर्माण करून पोषण निर्देशांक सुधारण्याचा आहे. पोषण माह दोन हजार पंचवीसचा या कार्यक्रमाचा आढावा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः घेणार आहेत. सतरा सप्टेंबरमध्ये त्यांच्या हस्ते आता उद्या त्यांच्या हस्ते मध्य प्रदेशातील धार येथून त्यांचं उद्घाटन होणार आहे. एम ओ एच आणि एफ डब्ल्यूच्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान या मेगा हेल्थ कॅम्पेनसोबत एकत्रित राबवला जाणार आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या लाभार्थ्यांना मातृत्व लाभ देखील त्यांच्या हस्ते वितरित करण्यात येणार आहे. आणि सतरा सप्टेंबर रोजी मध्य प्रदेश येथून नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. उद्घाटना समारंभाची वेबसाईट लिंक सर्व संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. ती सुद्धा आपल्याला या चॅनलच्या माध्यमातूनच भेटणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आता आपण जाणून घेऊया उपक्रमाचे वेळापत्रक आहे हे. हे वेळापत्रक आपण दररोज याच वेळापत्रकानुसार डॅशबोर्डवर एंट्री करायची आहे. प्रत्येक अंगणवाडीने तीस सेकंदाचा व्हिडिओ काढायचा आहे आणि तो व्हिडिओ आपण त्या डॅशबोर्डवर अपलोड करायचा आहे असं इथं म्हटलेलं आहे. आणि दररोजचा अहवाल जन आंदोलन डॅशबोर्डवर निश्चित फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचा आहे. पोषण माह दोन हजार पंचवीस दिवसनिहाय विषयनिहाय उपक्रमांचे वेळापत्रक हे खालीलप्रमाणे आहे. तर बघा ताईंनो, सतरा सप्टेंबरला विषय घ्यायचा आहे I Y C F. उपक्रम बघा पी डब्ल्यू एन एल एमसाठी समुपदेशन सत्र, पूरक आहार, पाककृती स्पर्धा घ्यायच्या आहेत. अठरा सप्टेंबरचं बघा लठ्ठपणा, बी एम आयची तपासणी शिबिर ठेवायचे आहे. साखर तेल कमी करण्याबाबत जागृती घ्यायची आहे. एकोणीस सप्टेंबरमध्ये बघा पुरुषांचा सहभाग घ्यायचा आहे. वडिलांच्या नेतृत्वाखाली पाककृती स्पर्धा, पोषण शपथ घ्यायची आहे. वीस सप्टेंबरची बघा एकत्रित कृती डिजिटायझेशन म्हणजे की आपार I D, Aabhar I Abha I D या सर्वांनी तयार करून घ्यायचे आहेत. बावीस सप्टेंबर बघा ई सी सी गोष्ट सांगणे, कठपुतळी सादरी सादरीकरण करणे, पालकांशी संवाद करणे. तेवीस सप्टेंबर वोकल फॉर लोकल म्हणजे स्थानिक खेळणी, पाककृती आणि डाय उपक्रम हे करायचे आहेत. ते चोवीस सप्टेंबरला बघा I Y C F स्तनपानाची सुरुवात व पूरक आहाराविषयी जागृती घ्यायची आहे. पंचवीस सप्टेंबरला लठ्ठपणा, आरोग्यदायी जीवनशैलीविषयी जागृती, आहार सवयी घ्यायच्या आहेत. सव्वीस सप्टेंबरला बघा पुरुषांचा सहभाग घ्यायचा आहे. पोषण चॉपल्स मेंदूच्या विकासावर वडिलांना माहिती द्यायची आहे. सत्तावीस सप्टेंबरला एकत्रित कृती घ्यायची आहेत. आभा I D linking, बडी मातांचे अनुभव शेअर करायचे आहेत, म्हणजेच की ज्या आजी असतील, आजोबा असतील यांचे अनुभव हे शेअर करायचे आहेत. एकोणतीस सप्टेंबरला बघा ताईंनो पालक शिक्षक यांची बैठक घ्यायची आहे. ई सी सी सत्र आयोजित करायचं आहे. तीस सप्टेंबर वोकल फॉर लोकल कोकण बाजारी फळे व भाज्यांची स्थानिक पाककृती घ्यायची आहे. तिसरा आठवडा बघा, तिसऱ्या आठवड्यामध्ये काय घ्यायचं आहे? एक ऑक्टोबर रोजी I Y C F म्हणजेच की सॅम मुलांसाठी भूक चाचणी घ्यायची आहे. उर्वरित मुलांचे ग्रोथ मॉनिटरिंग घ्यायचे आहे. दोन ऑक्टोबरला लठ्ठपणा किशोरी मुलींसाठी ॲनिमिया व लठ्ठपणा जागृती योग सत्र घ्यायचं आहे. तीन ऑक्टोबरला पुरुष सहभाग पोषण चॅम्पियन म्हणून पुरुष पालकांचा सत्कार करायचा आहे. चार ऑक्टोबरला एकत्रित कृती घ्यायची आहे. पर्यावरण रक्षण शपथ घ्यायची आहे. शाळेशी अंगणवाडीचं मॅपिंग करायचं आहे. सहा ऑक्टोबरला बघा ताईंनो, ई सी सी अंगणवाडी सेविका व प्री स्कूल शिक्षकांचे संयुक्त प्रशिक्षण घ्यायचं आहे. सात ऑक्टोबरला बघा वोकल फॉर लोकल स्थानिक पदार्थ पूरक आहार सत्र पोषण वाटिका उपक्रम हे घ्यायचे आहेत. म्हणजे बघा ताईंनो, प्रत्येक जो आठवडा ठरवून दिलेला आहे त्या आठवड्याचा विषय तोच आहे, उपक्रमांमध्ये फक्त थोडासा बदल केला गेलेला आहे. चौथ्या आठवड्यामध्ये बघा विषय तोच राहणार आहे, फक्त उपक्रम जो आहे त्या उपक्रमामध्ये हा बदल करण्यात आलेला आहे. तरी बघा आठवा राष्ट्रीय पोषण माह साजरा करताना सर्व कार्यक्रमाचे परीक्षण व नोंदणी करण्यासाठी जन आंदोलन डॅशबोर्ड, ज्याला आपण पोषण अभियान म्हणतो, याचा वापर करण्यात येणार आहे. संबंधित सर्व विभागांच्या सर्व स्तरापर्यंत वापरकर्त्याचं नाव, युजर I D, पासवर्डची माहिती पोहोचवली जाणार आहे. आपण सर्वांनी त्याची योग्य खात्री करून घ्यायची आहे. डॅशबोर्डवरील डेटा एंट्रीची दिनांक बघा सतरा सप्टेंबरपासून सुरू होणार आहे, म्हणजे उद्यापासून डॅ डॅशबोर्डवर आपल्याला एंट्री करावी लागणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तसेच बघा पहिल्या दिवसापासून आपल्याला जे हे शेड्यूल दिलेलं आहे त्या शेड्यूलनुसारच आपण डॅशबोर्डमध्ये एंट्री करायची आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. तसेच डॅशबोर्डवर एंट्री कशा पद्धतीने करायची याच्यावरती सुद्धा मी लवकरच व्हिडिओ बनवणार आहे, ती सुद्धा माहिती महत्त्वपूर्ण ठरणार आहे. जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की पोषण अभियान हे सुरू होणार आहे उद्यापासून. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पोषण अभियानाची सुरुवात होणार आहे आणि उद्यापासूनच डॅशबोर्डवर आपल्याला या दिलेल्या शेड्यूलनुसारच विषयानुसारच आपल्याला उपक्रम घेऊन सर्व माहिती पूर्ण करायची आहे. त्यामुळे त्यांना हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.